वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्या तस्करांना तडीपार करावे, जिल्हाधिकारी आशिमा मित्तल. जिल्हाधिकारी कार्यालयात अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी विशेष बैठक पार पडली. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर जिल्हाधिकारी सारिता सुत्रावे, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा दांडगे, उपजिल्हाधिकारी नम्रता चाटे, तुषार निकम यांच्यासह जिल्ह्यातील उपविभागीय अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, तहसीलदार आदींची प्रमुख उपस्थिती होती. जिल्हाधिकारी मित्तल म्हणाल्या की, जिल्ह्यातील वाळूची अवैध वाहतूक रोखण्यासाठी ड्रोनचा वापर करावा. तसेच उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालयाने जिल्ह्यात रस्त्यावर धावणाऱ्या विना क्रमांकाच्या ट्रॅक्टर, ट्रिप्पर, ट्रक आणि हायवा यासह इतर वाहनांचा तत्काळ कारवाई करावी. तसेच तहसील कार्यालय व पोलीस ठाणे येथे दंडात्मक कार्यवाहीतील वसुली प्रलंबित असल्याचं वाहनांना त्वरित लिलाव करण्यात यावं. MPDMच्या कायद्यानुसार वापर कमी होत असल्याने अवैध गौण खनिज उत्खनन करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याच्या अनुषंगाने स्थानबद्धता होण्यासाठी कारवाई करावी. वाळूची चोरी रोखण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाचा स्वतंत्र हेल्पलाईन क्रमांक लवकरच उपलब्ध करून दिला जाणार असून त्यावर अचूक माहिती देऊन अवैध वाळूची वाहतूक करणारे वाहने पकडले गेल्यास त्या व्यक्तीला 5000 रुपये बक्षीसही दिला जाणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.